HONGKONG मध्ये निवासी इमारतींमध्ये मोठी आगीची घटना घडली असून आतापर्यंत तब्बल चव्वेचाळीस लोकांचा जीव गेला आहे, तर तीनशे जण बेपत्ता आहेत. इमारती उंच असल्याने बचाव कार्यास समस्या येत आहेत. HONGKONG मधील ताइपो येथील अनेक बहुमजली इमारतींना ही आग लागली आहे. स्थानिक वेळेनुसार सव्वीस नोव्हेंबरला दुपारी तीनच्या आसपास आग लागली. त्यावेळी लोक घरात मोठ्या संख्येने उपस्थित होते. आग वाऱ्यासारखी पसरली, त्यामुळे लोकांना घरातून बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही. या निवासी संकुलात आठ ब्लॉक होते. त्यातील दोन हजार अपार्टमेंटमध्ये चार हजार आठशे लोक राहत होते. अग्निशमन दल अजूनही आग विझवण्याचे प्रयत्न करीत आहेत. आगीची भीषणता इतकी होती की आगीचे लोट अनेक किलोमीटर अंतरावरून दिसत होते. या भीषण दुर्घटनेत आतापर्यंत चव्वेचाळीस लोकांचा मृत्यू झाला असून तीनशेहून अधिक जण बेपत्ता आहेत. प्रशासनाचे अजूनही बचाव कार्य सुरू आहे. बांबूंच्या कुंपणामुळे ही आग लागल्याची माहिती असून या प्रकरणी तिघांना अटक झाल्याचे समजते आहे. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.